हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर सकाळची वेळ आहे आणि इकडं चहा घेतलेला आहे अगोदर मी, म्हणजे काही किचनची कामं आवरली, मग दूध आल्यानंतर मी चहा बनवलेला आहे. टायमिंग सांगेन तर यावेळेत मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत. तर आज मी साबूत मसुरीचं वरण बनवलेलं आहे. नंतर मी बाबांसाठी इकडे सपक वरण पण बनवलं, म्हणजे आवडीप्रमाणे कधी सपक खातात कधी तिखट खातात, तर दोन्ही प्रकारचे मी बनवून ठेवलेले आहेत. आणि इकडं मूग पण मी भिजत घातलेले होते. तर रात्रभरात हे मूग छान फुललेले आहेत. आता दोन तीन वेळा मी धुवून घेतलेलं आहे, म्हणजे एक दोन मातीचे खडे पण होते यामध्ये, तर ते तरी पाण्यामध्ये विरघळलेले आहेत, पण जे रेती असते ना ते विरघळत नाही आहे आणि जेव्हा आपण मूग बांधून ठेवतो ते पण त्यामध्ये जाते, म्हणून मी अगोदर उळून घेतलेलं आहे. आणि सगळे मूग एका कॉटनच्या कपड्यामध्ये काढले आणि गच्च मी बांधून ठेवलेले आणि कपडा मी भिजवलेला होता नंतर, म्हणजे मूग खूप हलके असतात, रात्र म्हणजे संध्याकाळपर्यंत ज्यामध्ये मोड येतात, म्हणजे अंकुरित होतात हे. तर इकडं बांधून ठेवलेलं आहे. आणि आज मी बनवत आहे इकडं दोडक्याची चटणी, म्हणजे प्रत्येक वेळी भाजी बनत असते, तर आज काही भाजी खायचं मन नव्हतं, तर म्हटलं चटणी बनवूया. ज्यांना भाजी आवडत नाही दोडक्याची त्यांच्यासाठी ही चटणी जर बनवली खूप आवडीनं खातील आणि दररोज फरमाईश करतील. खूप टेस्टी ही चटणी बनते आणि खूप सोप्या पद्धतीने बनते, काही तामझाम नाही यामध्ये. आणि तुम्ही विचारत होता तर ही गॅसची शेगडी कितीला पडली, तर याची रेट सांगेन तर सहा हजार रुपयाला पडलेली आहे. परत मिक्सरचं पण रेट विचारत होता तुम्ही, तर ते पाच हजारला पडलेलं आहे. म्हणजे क्वालिटी पण छान आहे आणि त्याला वेगवेगळे ऑप्शन पण आहेत, म्हणजे ज्यूस वगैरे बनवण्यासाठी वेगवेगळे पार्ट आहेत त्याचे, जे मी काढून ठेवले आहेत, कारण दररोज ज्यूस काही बनत नाही, पण काही वाटण्याचं वगैरे काम चालत असतं, त्यामुळे ते जे ज्यूसचे होते त्याला जे पार्ट लावलेले होते ते सगळे मी काढून फक्त मिक्सर जे वाटण करायचं आहे तितकंच मी ठेवलेलं आहे. आणि या चॉपरचं पण तुम्ही रेट विचारलेलं होतं, तर मी बिलवरती बघून सांगेन. म्हणजे हे सगळं सामग्री, हे जे सामान आहे किचनचं मी एकत्रच घेतलेलं होतं आणि त्याचं जे आहे ना एक एक रेट मी काही विचारलेलं नाही, कारण हे घेतलेलं होतं मी कॅन्टीनमधनं, तर तिथं काही मी रेट कशाचीच विचारलं नाही, जे आवडलं ते सगळं आम्ही घेतलं आणि त्याचं बिल एकत्रच झालेलं होतं, त्यामुळे कुठलं कितीला पडलं तितके रेट म्हणजे त्या बिलवर बघितल्यानंतरच समजणार आहे आणि ते बघूनच मी तुम्हाला सांगेन की चॉपर कितीला पडलं. पण खूप कामाचं आहे आणि आपल्या किचनमध्ये असलंच पाहिजे, कारण ज्या वेळेला आपल्याला घाई गडबड आहे त्यावेळी झटपट कामं होतात. तर इकडं बघू शकता चटणी म्हणजे जे दोडका मी चिरलेला होता, म्हणजे साल आपल्याला काढायची नाही आहे दोडक्याची, सालीसहितच मी तुकडे करून घेतलेले आहेत. आणि अगोदर इकडे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर टाकून मी अगोदर हे चॉपरला बारीक चिरून घेतलेलं आहे आणि एका ताटलीत काढून घेतलं. आणि हे जी दोडक्याच्या फोडी आहेत आणि काही साला पण ठेवलेल्या होत्या, म्हणजे काल दोडक्याची भाजी बनलेली होती तर ती जी साल निघते ना, आपण जे वरची खिसून काढतो ते टाकत नाही मी, त्याची चटणी बनवत असते. खूप छान टेस्टी बनते आणि म्हणतात साल चांगली पण असते आपल्या शरीराला, खाल्ली पाहिजे. तर चटणी म्हणजे आपण भाजीत तर टाकत नाही, जेव्हा भाजी करतो दोडक्याची त्यावेळेस साल काढूनच करतो, पण साल टाकायची नाही, त्या सालाची वेगळी चटणी बनवायची. तर ती साल पण टाकली आणि दोन दोडक्याच्या फोडी पण मी यामध्ये ॲड केल्या आणि चॉपरला मी बारीक करून घेतलेले. बघू शकता कमी वेळामध्ये एक सारखं चिरलं गेलेलं आहे, एकही मोठं छोटं असं काही नाही आहे, एकदम परफेक्ट चिरलेलं आहे. आपल्याकडे चॉपर नसलं तर आपण ही खिसून पण चटणी बनवू शकता. तर इकडं हे सगळी चटणीची तयारी मी करून घेतलेली आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. या पॅनचं पण तुम्ही रेट विचारता, लिंक विचारत असता तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. हे पॅन ना खूप छान आहे, म्हणजे जाड आहे, कुठलीही भाजी बनवा, चटणी बनवा, काही करपणार नाही किंवा कच्चं राहण्याचं कसलं टेन्शन आहे, कारण हे जास्त जाड आहे त्यामुळे ना गॅस आपण बंद करून थोडा वेळ झाकून ठेवलं तरी पण भाजी वापरली जाते, इतकी छान याची क्वालिटी आहे. तर इकडं अगोदर तर मी तेल घेतलं, जिरं मोहरी टाकलेलं आहे, नंतर जे वाटण केलेलं होतं हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर ते टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे थोडा वेळ. नंतर हे जे दोडका आहे जे बारीक चिरून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. मी थोडा वेळ मी असंच परतून घेतलं तेलामध्ये, छान सॉफ्ट झाल्यानंतरच मी यामध्ये मसाले ॲड केलेले आहे, जसं हळदी पावडर आणि थोडासा धना पावडर टाकलेला आहे. म्हणजे जास्त हे ते मसाले आपल्याला यामध्ये ॲड करायचे नाही आहेत. हे असं साधं सिंपल पण खूपच टेस्टी बनतं. अगोदर तर हे तव्यावरती करायचो आम्ही, भाकरी झाल्यानंतर तव्यावरती याला परतून घ्यायचं, खूप टेस्टी बनायचं. पण आजकाल ते चूल नाही आहे, ते ऑप्शन नाही आहेत आपल्याकडे, तर अशा पद्धतीने पण ही चटणी खूप छान बनते. चवीपुरतं मीठ टाकलं, अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. मी छान मिक्स करून घेतलं आणि थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. तर ही चटणी इकडे बनलेली आहे. काही डबे वरती ठेवायचे होते ते पण मी ठेवलेले आहेत. म्हणजे आज मी सगळे मसाल्याचे डबे हे ते सगळे काढलेले होते, कारण मला एकही भेटेना असं झालेलं होतं. तर मॉर्निंगपासून हीच कामं माझ्या सुरू होती, त्यामुळे थोडासा मला लेट पण झालेला आहे. टायमिंग आज सांगेन तर दहा वाजलेले. दररोज ना नऊ वाजेपर्यंत मी पूर्ण स्वयंपाक करते, पण आज थोडासा लेट झाला. तर म्हणलं असू दे, म्हणलं अगोदर ती कामं मी आवरली, कारण नंतर विचार करते की नंतर करूया, पण एक वेळा किचनची सगळी कामं आवरली आणि दुसऱ्याच कुठल्या तरी कामात मी लागते आणि ही कामं मात्र माझी राहून जात आहेत, म्हणून मी मॉर्निंगलाच काढलेलं होतं. तर असं चटणी तर बनलेली आहे, बाकीचाही पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता मी इकडं करत आहे भाकरी, बाबांचं आवरलेलं आहे, तर अगोदर मी बाबांना जेवायला वाढते आणि देवपूजा पण आणखीन आज झालेली नाही, आज खूपच लेट झालेला आहे. तर असं आता निवांत निवांत कधी काही एक्स्ट्राची कामं आपण काढलं तर त्यामध्ये थोडासा <laughs> लेट होतो, कारण ही एकदम छोटी छोटी कामं असतात पण खूपच इम्पॉर्टंट आहेत, कारण आपण ते व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला पटकन भेटणार आहे. आपण एकात एक तिकडे इकडे जर पडलं तर वेळेत भेटत नाही असं पण होतं, म्हणून मी आज मॉर्निंगला सुरुवात केलेली होती. तर असं इकडं हवा खूप येत आहे, तर तेच बघत होते की गॅसच राहत नाही, गॅसची जी आग आहे ना एका साईडला होत आहे आणि त्यावरती भाकर व्यवस्थित सेकत नाही, म्हणजे अर्ध्याच म्हणजे अर्धा तवा व्यवस्थित गरम होतो आणि अर्धा <laughs> इकडं जे आहे ना गार राहत आहे. त्यामुळे ना भाकर पण तशीच बनत आहे. अर्धी भाकर छान भाजते आणि अर्धी कच्ची राहत आहे, कारण ते हवेमुळे होत आहे. तर बाहेरचं गेट मी बंद करून पडदा लावून आलेले, पडदासुद्धा राहत नाही, इतकी भयानक हवा आहे, ते पडदा पण पतंगासारखा उडत आहे. तर एक वेळा मी चटणीलाही परतून घेतलेला आहे. चटणी एकदम छान बनलेली आहे. आणि इकडं तोपर्यंत भाकर पण मी थापून घेतली. हे लोखंडी तवा जास्त जाड असतो, तर एक वेळा चेक केलं की व्यवस्थित गरम झालं की नाही. एकतर हवा आहे त्यामध्ये, त्यामुळेही ते आग एका साईडला जात आहे, पण काही नाही, तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. तर थापलेली भाकर टाकलेली आहे. अगोदर मी पाणी फिरवून घेतलं आणि भाकर पलटून घेतलेली आहे. आता भाकरीला आपल्याला डिस्टर्ब करायचं नाही, आलटपलट करायचं नाही घडीघडीला. एका साईडला भाकर व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे शेकून घ्यायची आणि मग पलटायचं. एकदम छान भाकर बनते आणि छान फुलली पण जाते. म्हणजे काही जणांना ज्वारीची भाकर बनवणं खूप कठीण वाटतं आणि तसं तर सगळ्यांच्या घरात जास्त प्रमाणात चपाती बनते, भाकर बनत नाही. पण आमच्या इथं मोठे असो छोटे असो सगळ्यांची फेवरेट आहे ज्वारीची भाकर, कारण लहानपणापासून सवय आहे ज्वारीची भाकरच बनते घरी. त्यामुळे चपाती कधीतरी मी बनवत असते अधूनमधून, पण ज्वारीची भाकर आपल्या घरी दररोज बनली जाते आणि एकदम शोप सोप्या पद्धतीने होते. काही जणांना कठीण वाटतं, पण काहीच कठीण नाही आहे. भाकरीला आपल्याला बार बार डिस्टर्ब करायचं नाही. एक वेळा पाणी लावलं, भाकर पलटली की मग एका साईडला व्यवस्थित सेकून घ्यायची, मग पलटायची. मग बघा भाकर एकदम छान बनते, एकदम परफेक्ट बनते. तिकडं भाकरी आणखीन बनतच आहे, पण बाबांचं आवरलेलं आहे. अगोदर त्यांना जेवायला वाढत आहे. गरमागरम भात, वरण आहे, सपक वरण आहे आणि इकडं ज्वारीची भाकर आणि ही दोडक्याची चटणी दिलेली आहे. तर ही सगळी कामं आवरली, देवपूजा केली, कपडे मशीनला लावले, सगळी कामं आवरल्यानंतर मी थोडा वेळ रेस्ट घेतलेली होते. म्हणजे दररोज मी कधी रेस्ट घेत नाही, दुपारी सवय पण नाही आहे मला. आणि कधीतरी मी रेस्ट घेतले ना त्या दिवशी इतके भयानक स्वप्न पडतात ना, असं वाटतं की मी या दुनियात नाही, कुण्यातरी दुनियात गेलेली आहे. खूप भीती पण वाटते. एकतर घरात कोणी नसतं आणि मी झोपले आणि मला स्वप्न पडले ना, मला असं वाटतं की मी खरंच तिथं आहे, मला खरोखर वाटतं ते. आणि थोडा वेळ मला काही सुचत नाही की मी कुठे आहे, घरात आहे का कुठे आहे, काही समजत नाही, तसं झालेलं होतं. आणि अंग पण खूप दुखतं, म्हणजे थोडंसं निवांत रेस्ट घेतले आणि उठले, मग नंतर ते स्वप्न तर पडतातच पडतात, त्याची तर भीती वाटते. मग नंतर अंगदुखी पण इतकी होते ना, खूप त्रास होतो मला, थोडा वेळ काही सुचत नाही. तर उठले, अगोदर मी फ्रेश झालेले आहे आणि टी ऑन केली, कारण खूप भीती वाटत होती मला. तर अगोदर मी टी ऑन केली आणि गाणे लावले, त्यावरती छान गाणे लागलेले आहेत आणि वातावरण पण खूप छान झालेलं आहे. ऊन आहे, हवा आहे, छान वाटत आहे. तर म्हटलं अगोदर चहा घ्यायचा करून, म्हणजे ही दुपारची वेळ आहे, चहा तर यावेळेत कोणी पित नाही, जेवण करतात, पण मी चहा घेत आहे, कारण यावेळेत मूडच असा झालेला आहे एकदम, म्हणजे असं वेगळाच विचार येत आहे. ते स्वप्न पडल्यामुळे तसं वाटत आहे, म्हणजे थोडा वेळ काही सुचतच नाही. रात्री कधी स्वप्न पडत नाही, पण दुपारी कधीतरी मी चुकूनही झोपले की मला स्वप्न पडतात लगेच. आणि उठावं म्हणलं डोळे उघडत नाहीत, माझी भीती वाटते, अशी माझी परिस्थिती होते. त्यामुळेही मी दुपारी कधी झोपत नाही.
तर असो, इकडं दूध आणखीन एक वेळा मी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे दूध हे दिवसातनं दोन तीन वेळा मी गरम करत असते, कारण मी दूध फ्रीजमध्ये ठेवणार असं दूध तापून मी छान म्हणजे त्याचा चहा खूप छान बनतो. आपण फ्रीजमध्ये जर ठेवलेलं दुधाचा चहा बनवला तर ते चहा एकदम बेचव होतो, म्हणून मी दूध कधीच फ्रीजमध्ये ठेवत नाही. दूध दोन तीन वेळा गरम करते, टेस्ट पण छान येतो, साय पण छान येते. आणि दूध मी ठेवत असते खिडकीत. आणि इथं खिडकीत बघू शकता खूप सारं ताजं नारळ दिसत आहे तुम्हाला. त्यामुळेच मी इकडे हे तांदूळ वगैरे भिजत घातलेले होते, पण ते आणखीन मी वाटलेले नाही आहे. तर आता बघूया इव्हनिंगच्या वेळेतच ते होणार आहे. तर इकडे बनलेला आहे गरमागरम चहा. तर या सगळेजण दुपारचा चहा घ्यायला. तर चहा घेऊन मी जी बाकीची कामं आहेत ते आवरणार आहे. कपडे वगैरे हडकले ते पण घेऊन यायचं आहे, घडी घालून ठेवायचं आहे. तर इकडे बघू शकता माझ्या डोळ्यातली झोप आणखीन गेलेली नाही, आळस जात नाही आहे. तर चहा पिल्यानं परत मला फ्रेश वाटणार आहे आणि मग मी बाकीची कामं करायला सुरुवात करणार आहे. कारण खूप सारी कामं यावेळेत पडलेली आहेत, पण होतच नाही आहे. काहीतरी ही दररोजची आपली कामं करायची, थोड्या निवांत बसलं की मग झालं, तो दिवस <laughs> असाच निघून जातो. हवा बघू शकता छान आहे. वातावरण पण आज खरंच खूप छान झालेलं आहे. दररोज कसं रिमझिम पाऊस असतं, पण आज पाऊस तर नाहीच नाही, ऊन पडलेलं आहे आणि त्यामध्ये हवा छान आहे, त्यामुळे छान वाटत होतं. तर येऊन बसलेली आहे बाहेर मी, थोडा वेळ वातावरणाचा एन्जॉय घेतला, छान वाटत होतं. नंतर मी कपडे वगैरे काढले, म्हणजे खूप सारी कामं यावेळेत आहेत. तर निवांत बसलं तरी ही कामं आपली राहून जाणार आहेत, कारण घरामध्ये ना इतकी छोटी छोटी कामं होऊन जातात ना, थोडं एक पाच दहा मिनिटे आपण बसलं की मग ती कामं जिथल्या तिथं राहून जातात आणि नंतर आपलं <laughs> मूड पण राहत नाही. म्हणून एक सलग कंटिन्यू आपण त्या कामाला म्हणजे सोडायचंच नाही कुठेही, असं करून मी सगळी कामं आवरत असते. म्हणून सगळी कामं वेळेत होतात. नाहीतरी असं असतं ना, म्हणजे पूर्ण घरची जिम्मेदारी जेव्हा आपल्यावरती असते तर सगळी कामं वेळेत होणं ते पण गरजेचं आहे. कारण मॉर्निंगला सगळ्यांना वेळेत टिफिन पाहिजे, म्हणजे नाश्ता पाहिजे, दुपारी वेळेत टिफिन पाहिजे, परत संध्याकाळी पण तसंच आहे. आणि बाकीची तर कामं छोटी मोठी होऊन जातात, घरची साफसफाई आहे, ते आहे, आहे खूप सारं होतं. मग त्यामध्ये आपण थोडा वेळ बसलं मग ते नंतर काम करायचं मन होत नाही, मग सगळी कामं जिथल्या तिथं, नंतर धावपळ आपली होते, चिडचिड होते, तर असं होतं. त्यामुळे वेळेत करणं गरजेचं आहे. तर असं ही सगळी कामं मी आवरतच होती, तितक्यात आलेली आहे माझी आई. म्हणजे मला अगोदर माहिती नव्हतं की आई येणार आहे, कारण आईचं फोन यावेळेत खराब झालेले, बंद पडलेला आहे. पंधरा दिवस तरी झाले आईपाशी फोन नाही आहे. बाबाच्या फोनवर एक दोन वेळा बोलणं झालेलं आहे. त्यानंतर बाबाही घरी राहत नाही, शेताकडे जातात, आई घराकडे राहते. आजीची तब्येत पण यावेळेत खूपच बिघडलेली आहे. आई ते सांगत होते की आजीची तब्येत खूप बिघडलेली आहे, जेवण व्यवस्थित करत नाही आहे, म्हणजे आता वयाप्रमाणे पण होत आहे तिला. तर दवाखान्यात घेऊन आलेले होते, आजीला दाखवून नेलेले आहेत. परत आज आईची पण तब्येत बिघडलेली आहे, त्यामुळे आई दवाखान्यात दाखवण्यासाठीच आलेली आहे. पण मला माहिती नव्हतं, अचानकच आई आली. आल्यानंतर दिनेश जेवण करत होता आईपर्यंत. तर आईला म्हणलं जेवण कर दिनेशसोबत, मग म्हणजे घरात नाही जेवण न करताच ती आलेली आहे, तब्येत पण ठीक नाही आहे, म्हणत आई जेवायचं मनच होत नाही. पण तर म्हणलं तुझी फेवरेट दोडक्याची चटणी बनवलेली आहे, तर थोडंसं जेवण कर. तर दिनेशसोबत आईनं थोडंसं जेवण केलेलं आहे. नंतर आम्ही थोडा वेळ बोलत बसलो. म्हणजे जसं माझं मूड झालेलं होतं नाही अगोदर, आई आल्यानंतर खरंच खूप छान वाटलं मला आईला भेटून बोलून. म्हणजे आई ही आईच असते, <laughs> म्हणजे आईची जागा कोणीच घेत नाही. आई आल्यानंतर आईशी बोलून ना मला खरंच छान वाटलं. मी जे स्वप्न मला पडलेले होते ते पण विसरून गेले आणि खरंच खूप छान वाटत होतं. तर थोडा वेळ आम्ही बोलत बसलो आणि जेव्हा आई येते ना खूप सारी कारणं सांगत असते की घराकडे कोणी नसतं, आजीची तब्येत ठीक नाही, शेताकडे जायचं असतं, बाबा जेवण न करता गेलेले आहेत, त्यांना भाकर द्यायची आहे, म्हशी आहेत, हे आहे ते आहे. पण यावेळेस आईनं मला कुठलेही कारणं सांगितलेले नाही आहेत. इतकं निवांत बोलत बसली ना, म्हणजे जे डॉक्टर आहेत जिथं आई दाखवते ते डॉक्टर पण लवकर येत नाही आहेत. म्हणजे प्रायव्हेट डॉक्टर आहेत, लवकर म्हणजे वेळेत येत नाही आहेत. कधी सकाळी येतात, कधी दुपारी येतात, कधी कधी इव्हनिंगला येतात ते. तर आजही तसंच आहे, ते डॉक्टर दवाखान्यात नाही आहेत. तर मी त्यांना फोन केलेला होता, तर म्हणत होते आणखीन एक अर्ध्या तासामध्ये ते येतील. तर आम्हाला बोलण्यासाठी आणखीन अर्धा तास टाईम भेटला. म्हणजे आईचं मनच नव्हतं आज. ते दा डॉक्टरांचा फोन पण आलेला होतं की दवाखान्यात आलेले आहेत ते, तरी पण आई बोलण्यामध्ये इतकी मग्न झालेली होती की आईला जायचं मनच नव्हतं यावेळेस. नाही तर जेव्हाही येते पाच दहा मिनिट बसली की जायचं आहे जायचं आहे सुरू करते, पण यावेळेस आईने निवांत बसून बोललेलं आहे आणि मला पण खूप छान वाटलं आईशी बोलून. तर आता दिनेश आईला दवाखान्यात घेऊन गेलेला आहे आणि तिथून बसस्टॉपला नेऊन सोडणार आहे, कारण आई राहणार तर नाही, कारण घराकडे पण कोणी नाही आहे आता. तर असं ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. Bye bye.